अत्यंत बुद्धिमान, अतिचिकित्सक, अतिस्वच्छताप्रिय लोकांची रास म्हणून तुमच्या कन्या राशीची विशेष ओळख आहे. तुमचा स्वभाव अत्यंत बोलका असल्यामुळे लोकांशी संपर्क साधणं, त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी तशी सोपी गोष्ट असते. मात्र तुमचा हा स्वभाव प्रत्येकालाच आवडेल असं होत नाही. त्यामुळे समोरील व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे ओळखून तुमच्यासाठी आवश्यक ठरतं, जे राशीनुसार सोपं आहे. ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता व ती सर्वांच्या कशाप्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण कन्या राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे कन्या राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्याही राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येणारी बुधदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे कन्या रास होय. ही द्विस्वभाव रास आहे, पृथ्वी तत्वाची आहे, स्त्री रास आहे आणि अर्थतत्व देखील तिच्यामध्ये आहे. अत्यंत बुद्धिमान रास म्हणून कन्या राशीची विशेष ओळख आहे. चिकित्सकपणा, बुद्धिमत्ता, कोणत्याही गोष्टीचा सखोल विचार करणं, अतिस्वच्छता असे गुणधर्म तुमच्याकडे आहेत. कन्या राशीचं बोधचिन्ह जेव्हा आपण पाहतो तेव्हा एका हातात कडीस घेऊन नौका विहाराला निघालेली महिला असं ते बोधचिन्ह आहे. म्हणजे नौका विहार करीत असताना देखील घरी जाऊन काय स्वयंपाक करायचा आहे याची काळजी किंवा तसा विचार तुमच्या मनात असतो.
म्हणजे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या विषयांवर तुमचे विचार सुरू असतात. असा सर्व मूळ स्वभाव लक्षात घेता इतर सर्व राशींशी तुमची मैत्री कशा पद्धतीने जुळते किंवा तुम्ही कुणाशी जुळवून घ्यावं या विषयावर आपण आता राशीनुसार अभ्यास करणार आहोत. कारण विवाह जुळवत असताना आपण पत्रिका जुळवतो, मात्र इतर नातेवाईक, मित्र, शेजारी अनेक ठिकाणी व्यवहार करताना सर्व राशींच्या लोकांशी आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध येत असतो. आपण राशीनुसार त्यांचा स्वभाव समजून घेतला आणि त्यानुसार त्यांच्याशी वागण्याचा प्रयत्न केला तर आपलं आयुष्य सुखद होतं. हा विषय आता आपण कन्या राशीच्या दृष्टीने समजून घेणार आहोत. म्हणजे मेष ते मीन कोणत्याही राशीच्या व्यक्ती असतील तर ते तुमच्यातील नैसर्गिक ट्युनिंग कसं असेल आणि नेमका काय बदल केला म्हणजे तुमचे संबंध उत्तम राहू शकतील, तुमची मैत्री अजून चांगली होऊ शकते किंवा कार्य अधिक चांगलं होऊ शकतं, या पद्धतीने आपण विचार करणार आहोत. तर सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येणारी रास आहे. मंगळ देव तिचे राशीस्वामी आहेत. मेष आणि कन्या या दोन्ही राशी मृत्यू षडाष्टकात येतात. मेष ही अग्नितत्वाची रास तर कन्या ही पृथ्वी तत्वाची रास आहे. मेष ही चर रास तर तुमची द्विस्वभाव रास आहे. एक नैसर्गिक विरोधाभास तुमच्या राशींमध्ये दिसून येतो. मेष राशीचे जातक हे आपल्या मूळ स्वभावानुसार सरळ कार्य सुरू करतात आणि त्यानंतर विचार करतात. याच्या विरुद्ध तुम्ही कोणत्याही गोष्टीचा आधी विचार करतात, वारंवार विचार करतात, त्यानंतर कार्याला सुरुवात करतात. किंबहुना अतिचिकित्सा करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. त्यामुळे मेष राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आलाच तर सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट नक्की करावी की त्यांना कधीही कोणत्याही विषयावर सल्ला देऊ नका. सरळ कार्य करणं ही मेष जातकांची प्रवृत्ती आहे, तर अगोदर चिकित्सा करणं ही तुमची वृत्ती आहे. त्यामुळे मेष जातकांना मार्गदर्शन करण्याचा विचार कन्या जातकांनी कधीही करू नये. मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व आहे. त्यामुळे देखील मेष जातकांशी जुळवून घेताना तुम्हाला मोठी तारेवरची कसरत करावी लागते. मात्र अशा व्यक्तींना कशा पद्धतीने मॅनेज करावं किंवा मेष जातकांशी जुळवून कसं घ्यावं हा विषय जेव्हा येतो तेव्हा त्यांच्याशी कमी बोलणं, कमी चर्चा करणं, त्यांना सल्ला न देणं, त्यांना त्यांचं कार्य करू देणं, त्यांनी घेतलेल्या एखाद्या निर्णयाच्या मध्ये न बोलणं, अशा गोष्टींचं पालन जर तुम्ही केलं तर मेष जातकांशी तुमची मैत्री चांगली होऊ शकते.
तुम्ही त्यांच्याशी जुळवून घेऊ शकता, किंबहुना त्यातून आपलं कार्य साध्य करून घेणं तुमच्यासाठी अधिक सोयीचं होऊ शकतं. यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास कन्या राशीच्या भाग्यस्थानात येते. महत्त्वाची बाब म्हणजे वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव आणि तुमचे राशी स्वामी बुधदेव यांच्यात मैत्रीचं नातं आहे. त्यांच्यात नैसर्गिक मैत्री आहे. या दोन्ही राशी एकमेकांच्या नवपंचम योगात येतात. त्यामुळे अर्थातच वृषभ राशीच्या जातकांशी तुमची मैत्री छान जमू शकते. मात्र वृषभ राशीचा स्वामी शुक्र तुमच्या राशीत आल्यानंतर निचीचा होतो, कारण शुक्र म्हणजे आनंद, ऐश्वर, सुखाचा उपभोग होय. या सर्व गोष्टींना तुमच्या राशीची चिकित्सा मानवत नाही. त्यामुळेच शुक्र जेव्हा तुमच्या राशीत येतो तेव्हा तो निचीचा होतो. तुमची आपण वृषभ राशीच्या जातकांची मैत्री नैसर्गिकरित्या खूप छान होते. तुम्ही केवळ येथे एकच काळजी घ्यायची आहे की वृषभ राशीची व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात आली असेल तर काही बाबतीत त्यांना प्रश्न न विचारणं, चिकित्सा न करणं या गोष्टी जर तुम्ही सांभाळल्या तर तुमची मैत्री खूप छान होऊ शकते. विवाहाचा विषय असेल तर केव्हाही कन्या आणि वृषभ जातकांचा विवाह नक्कीच जुळवला जातो. केवळ त्यासाठी काही नियम बघणं आवश्यक ठरतं. तसं आम्ही मार्गदर्शन देखील करत असतो. म्हणजे अशा परिस्थितीत आम्ही वृषभ जातकांना मार्गदर्शन करतो की तुम्ही थोडा खर्च कमी करा आणि कन्या जातकांना मार्गदर्शन करतो की तुम्ही चिकित्सा थोडी कमी करा, जेणेकरून तुमच्या दोघांचे सूर अधिक चांगल्या पद्धतीने जुळू शकतील. यानंतर मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही राशींचे स्वामी बुधदेव आहेत. कन्या आणि मिथुन या दोन्ही एकाच ग्रहाच्या राशी आहेत. त्यामुळे अर्थातच नैसर्गिकरित्या या दोन्ही राशींचं खूप चांगल्या पद्धतीने जुळतं. परंतु मिथुन ही वायुतत्वाची रास तर कन्या ही पृथ्वी तत्वाची रास आहे. या दोन्ही द्विस्वभावी राशी आहेत. मिथुन राशीला थोडी बालिश रास म्हटलं जातं, तर कन्या ही थोडीशी प्रौढ रास मानल्या जाते. म्हणजे कन्या रास ही थोडी अनुभवी झालेली असते. त्यामुळे मिथुन रास म्हणजे न थांबता न थकता सतत बडबड करणं, तर कन्या देखील गप्पा करतो, भरपूर गप्पा गोष्टी करते. मात्र मिथुन राशीच्या तुलनेत त्यांचं प्रमाण निश्चितच कमी असतं. असा हा थोडासा फरक या दोन्ही राशींमध्ये दिसून येतो. म्हणजे कन्या रास ही थोडी समजदार मानली जाते, समजूतदारीकडे ती झुकते, तर मिथुन रास ही अत्यंत उथळ मानली जाते. तरी दोघांचे राशीस्वामी एकच आहेत. दोघं राशी एकमेकांच्या केंद्रात येतात. म्हणजे मिथुन रास ही तुमच्या कर्मस्थानात येते. त्यामुळे मिथुन जातक तुम्हाला कर्म करायला प्रवृत्त देखील करतात आणि तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरतात.
तर तुमची रास ही मिथुन राशीच्या सुखस्थानात येते, त्यामुळे त्यांना देखील तुमच्यासोबत राहणं सुखदायक ठरतं. एकंदरीत मिथुन आणि कन्या यांचं आपसात खूप चांगलं जमू शकतं. अर्थात दोघांच्या मूळ स्वभावानुसार काही गोष्टी सांभाळून घेणं आवश्यक ठरतं. यानंतर कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही चर रास आहे, तर तुमची रास ही द्विस्वभाव रास आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि तुमचा राशी स्वामी बुध यांच्यात समत्वाचं नातं आहे. कर्क रास ही तुमच्या लाभस्थानात येते, त्यामुळे ती तुम्हाला लाभदायक ठरण्याची एक शक्यता निर्माण होते. मात्र ती जलतत्वाची रास तर तुमची रास ही पृथ्वी तत्वाची आहे. कर्क ही मोक्ष त्रिकोणाची तर कन्या ही अर्थ त्रिकोणाची रास आहे. असा विरोधाभास या दोन राशींमध्ये जरी असला तरी होतं काय की कर्क रास ही तुमच्या लाभस्थानात येत असल्यामुळे कर्क जातकांकडून अनेक वेळा अनेक पद्धतीने लाभ प्राप्त होण्याची एक शक्यता निर्माण होते. या उलट कर्क राशीच्या तृतीय स्थानात तुमची कन्या रास येते, त्यामुळे त्यांच्या पराक्रमात वृद्धी घडून येणं, तुमच्या कार्याची परिश्रमाची दिशा समृद्ध होणं या दृष्टीने तुम्ही कर्क राशीसाठी लाभदायक ठरतात. येथे तुम्हाला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील. म्हणजे कर्क रास अत्यंत संवेदनशील रास म्हणून ओळखली जाते, तर तुमची रास अतिचिकित्सा करणारी रास आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा त्यांना जास्त प्रश्न विचारता तेव्हा ते दुःखी होतात, तर त्यांची अतिरिक्त संवेदनशीलता तुम्हाला मानवत नाही. या गोष्टी जर तुम्ही जुळवून घेतल्या तर तुमचं कर्क राशीच्या जातकांशी छान जुळू शकतं, तुमची छान मैत्री होऊ शकते, तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं कार्य देखील करू शकतात आणि त्यातून मग तुम्हा दोघांची उन्नती होऊ शकते. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही सी स्थिर तत्वाची रास आहे, तर तुमची कन्या रास ही द्विस्वभाव रास आहे. कोणताही निर्णय घेताना वारंवार विचार करणं हा तुमचा नैसर्गिक स्वभाव आहे. या उलट सिंह राशीचे जातक निर्णय घ्यायला वेळ लावत नाही आणि एकदा निर्णय घेतल्यावर त्यावर ते ठाम देखील राहतात. सिंह ही धर्मत्रिकोणात येणारी रास आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी धार्मिकता, आधि आध्यात्मिकता, कर्तव्य या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. विशेष बाब म्हणजे सिंह रास ही कन्या राशीच्या व्ययस्थानात येते, ज्यामुळे तिथे दोन बाराचा संबंध येतो. त्याला आपण द्विद्वादर्शक योग असं देखील म्हणतो. अशा व्यक्तींसोबत जेव्हा आपण व्यवहार करतो तेव्हा ते अग्रेसिव्ह असतील, अग्नितत्वाचा प्रभाव त्यांच्यावर असेल, ही बाब तुम्ही आधीच लक्षात घ्यावी आणि सौम्यपणे त्यांच्याशी वागण्याचा प्रयत्न करावा, ज्यामुळे तुमचं आयुष्य बऱ्यापैकी सुखद होऊ शकतं. म्हणजे जर तुम्ही त्यांच्यासोबत एखादा व्यावसायिक करार किंवा व्यवहार करायला बसलात तर फारशी चर्चा न करता फारसं विश्लेषण न करता तुम्ही जर थेट विषयाला सुरुवात केली तर तुमचा व्यवहार पटकन पूर्ण होऊ शकतो. विवाहाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या आणि सिंह या दोन राशींचा विवाह शक्यतोवर जुळवत नाही. परंतु अलीकडे काय झालं की वधूवर किंवा त्यांचे पालक आमच्याकडे येतात की या आमच्या पत्रिका आहेत त्या आम्हाला जुळवून द्या, अशी भाषा त्यांची असते. अशा वेळी विचार करावा लागतो, दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास करावा लागतो. मात्र या दोन राशींचा विवाह होत नाही. आपल्या शेजारी जर सिंह जातक असेल तर कन्या जातकांनी हे लक्षात घ्यावं की त्यांच्याशी मर्यादित संभाषण करायला पाहिजे, त्यातही मुद्देसूद संभाषण करायला हवं, ज्यामुळे तुमचा शेजार धर्म चांगला राहील. किंवा घरातील एखादी व्यक्ती, मग आई, वडील, बहीण, भाऊ, मित्र, मैत्रीण कोणीही असलं तरी तुम्ही त्यांच्याशी याच पद्धतीने वागलं पाहिजे, तेव्हाच तुमचे संबंध चांगले राहू शकतील. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता म्हणजे दोन कन्या जातक एकमेकांच्या संपर्कात आले तर त्यांचे संबंध कसे राहतील? तर इथे काय होतं की दोघं जातक हे बुद्धिमान असतात, कारण बुद्धीचा कारक बुधदेव हे तुमच्या राशीत मूळ त्रिकोण राशीचे व उच्चीचे असतात, त्यामुळे तुमची रास ही बुद्धिमान मानली जाते. तुम्हाला टापटिपीची आवड आहे, स्वच्छतेची आवड आहे, चिकित्सा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करता, त्यामुळे दोन कन्या जातकांच्या आपसांमध्ये खूप छान सूर जुळून येतात. मात्र होतं काय की दोघं जातक द्विस्वभावाचा असल्यामुळे कधी कधी जेव्हा पटकन निर्णय घेणं आवश्यक असतं तेव्हा तुम्हा दोघांसाठी ते कठीण ठरतं. मग तुमच्यातील नातं कोणतेही असो, तुमच्या आपसात कसेही संबंध असोत, तुम्ही दोघी बहिणी असल्या आणि एखाद्या प्रश्नावर तुमचा विचार सुरू असेल तर कुठल्याच निर्णयापर्यंत तुम्ही लवकर पोहोचू शकत नाही. म्हणजे फिरायला कुठे जावं एवढा सोपा प्रश्न असेल तरी आज किंवा कुठला चित्रपट बघावा, चित्रपट बघायला जावं की फिरायला जावं, असे अत्यंत सोपे सामान्य प्रश्न असले तरी त्यावरील निर्णय तुम्ही दोघे पटकन घेऊ शकत नाही. दोघांचा स्वभाव टापटिपीचा असतो, त्यामुळे प्रत्येक वस्तू जागच्या जागी उत्तमपणे राहते. इतर अनेक बाबतीत हे नातं फायदेशीर ठरू शकतं, मात्र निर्णय घेण्याचा विषय आल्यास दोघांचेही नुकसान होतं. अशा प्रकारे कन्या राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयी अधिक माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.